नमस्कार मित्रांनो, अंजली साडी फॉल्स उल्हासनगर, अंजली पेटीकोट हाऊस उल्हासनगर. हे बघा मित्रांनो, साडी फॉल असतर पेटीकोटचं आमचं होलसेल काम आहे. कापड व्यवसाय होलसेल आणि रिटेल दोघांमध्ये देतो आम्ही. हे बघू शकतात, ऐंशी सेंटीमीटर अस्तर्स आहे ॲक्टिव्ह कंपनीचे. शंभर ते दीडशे कलर अवेलेबल. हे मल्टी मल्टी ब्लाउसेस आहे मित्रांनो. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट हाऊस उल्हासनगर. हे कॉटन फॉल आहे, पंच्याण्णव रुपये डझन. बघू शकतात, कॉटन मिक्स फॉल आहे मित्रांनो. शंभर ते दीडशे कलर आमच्याकडे अवेलेबल असतात. अंजली साडी फॉल उल्हासनगर, अंजली पेटीकोट हाऊस उल्हासनगर. तुम्ही सुद्धा या, शॉपिंग करा, घरबसल्या व्यवसाय करा. अंजली साडी फॉल उल्हासनगरमध्ये प्युअर कॉटन फॅब्रिक आहे मित्रांनो. शंभर ते दीडशे कलर आमच्याकडे असतात. हा शगुन दोरा आहे, शगुन थेड बघू शकतात. हे लक्ष्मी फॉल जात आहे आता, धनलक्ष्मी फॉल पॅकिंग प्रोसेस होत आहे. हे बघा, धनलक्ष्मी फॉल प्युअर कॉटन, दीडशे रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन, शंभर रुपये डझन, वेगवेगळे मित्रांनो. अंजली साडी फॉल उल्हासनगर. जय महाराष्ट्र.